नमस्कार मी पंजाब डक मे सोळा सतरा अठराच्या दरम्यान राहणार ही अंदाज लक्षात येतो राज्यात मात्र अवकाळी सध्या काही पावसाची शक्यता नाही राज्यात फक्त मार्चच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे वीस मार्च नंतर राज्यात मात्र अवकाळीचं सावट राहणार आहे त्याच्यामुळे ज्यांचा कांदा काढायला असेल कांदा काढून घ्या ज्यांचा गहू काढायला असेल वीस मार्चच्या अगोदर काढून घ्या त्याच्यानंतर कोणतेही पीक असेल तर ते काढून घ्या कारण की हरभरा काढणी चालू असेल त्यांनी काढून घ्या कुटर असेल तर ते झाकून ठेवा कारण की वीस मार्च नंतर राज्यात वातावरण खराब होणार आहे पण सध्या मात्र राज्यात मात्र तीन दिवस मात्र पंधरा सोळा सतराच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त असं वाटेल की आबाळ खूप आले ना आता पाऊस पडतो का काय मग फक्त राज्यात पाऊस पडेल तर तुम्हाला सांगतो नागपूर भंडारा गोंदे तिकडे म्हणजे आणि त्याच्यानंतर तेलंगणा तिकडे पाऊस पडणार आहे आपल्याकडे पडणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही फक्त वीस मार्चच्या नंतर मात्र राज्यात चांगलंच वातावरण वाता खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा धन्यवाद